यामध्ये जे स्टरर आपण बसवलेलं आहे, म्हणजे फिरणारी जे एक फॅन बसवलेली आहे याच्यामध्ये औषध ढवळण्यासाठी, ते आता कसं फिरते बा, एवढ्या जबरदस्त ते आतमधलं जे औषध त्यामध्ये टाकलेलं आहे मशीनमध्ये ते पूर्ण औषध ढवळण्याची कॅपॅसिटी त्याची आहे. कारण आपल्याला बऱ्याच जणांना सवय काय असते की आपण पंप भरतो तंबाखू खायला जातो, पंप भरतो जेवायला जातो, किंवा पंप भरतो आणि मग पाऊस येते मग थांबा लागते. तर मग अशा वेळेस याला आपण एक बटन दिलेलं आहे. ते बटन काय करते तुम्ही पाहिलं कशा पद्धतीने याने पाणी इथं ढवळलेलं आहे. त्यानंतर याची खासियत काय, ज्या मुख्य ज्या दोन गोष्टी याच्या आहेत त्या तुम्हाला पहिले सांगून देतो. एक तर याला आपण जे नाव दिलेलं आहे Agri Power storm, storm म्हणजे काय तर वादळ, कारण हे आतमध्ये वादळ उठवते. ठीक आहे, या पंपामध्ये हे आतमध्ये वादळ उठवते, तर त्यामुळे आपण याला Agri Power storm असं नाव दिलं आहे. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, याला 1 वर्षाची गॅरंटी आहे. तर कशाची गॅरंटी आहे? बॅटरीची. तर बॅटरीची कॅपॅसिटी किती आहे? तर या बॅटरीची कॅपॅसिटी आहे जवळपास 35 पंप टाकण्याची. लिथियम आयनची ही बॅटरी आहे, लिथियम आयनची ही बॅटरी आहे. आणि याचं वजन तुम्हाला दाखवून देतो किती आहे, म्हणजे पूर्ण ओव्हरऑल पंपाचं वजन किती आहे बॅटरीसह ते तुम्हाला दाखवतो. आश्चर्यकारक आणि म्हणजे एवढं कमी वजन आहे याचं की तुम्ही जर हे म्हणजे हे पहा, इतकं कमी याचं वजन आहे. तुम्ही अशा पद्धतीने बॅटरी फेकून दाखवू शकत नाही. 12-14ची बॅटरी आहे, 1 वर्षाची हिची गॅरंटी आहे. या पंपाची आपण कॅपॅसिटी चेक करून घेऊया, काय स्प्रेची याची ताकद आहे ते. तर हे पहा, पहा किती लांब हे म्हणजे फवारणी करू शकते, म्हणजे उंच झाडावर तुम्ही याने सहज फवारणी करू शकता. ठीक आहे, इथून दाखवतो मी तुम्हाला. पहा, ते झाड माझ्यापासून 7 फूट जवळपास 7 ते 8 फूट लांब आहे, इथून आपण त्या झाडावर स्प्रे करू शकतो. ठीक आहे, हे आहे या पंपाची कॅपॅसिटी, फवारणी किती लांब करू शकतो. त्या पंपासोबत काय काय मिळते ते पहिले आपण बाहेर काढून घेऊन त्यानंतर आपण याचं वजन करू. ठीक आहे, तर याच्यासोबत काय काय मिळते ते तुम्हाला दाखवतो बा. हे ज्या कॉमन गोष्टी आहे मिळणाऱ्या त्या तर मी तुम्हाला सांगणारच. ठीक आहे, जसं आता ही नळी आहे, कॉमन आहे. नोझल किती प्रकारचे मिळते बा, चार्जर आहे, त्यानंतर याच्यात हँडल आहेत, एक नोझलसाठीचं हँडल त्यामध्ये आहे, याच्यात पण आहे, याच्यात हां हे नोझल ठेवासाठीची जागा आहे. यामध्ये एक लाईट येते. त्यानंतर हे एक नवीन प्रकारचं जे नोझल आपल्याकडे आलेलं आहे, हे नोझलसुद्धा याच्यासोबत मिळते. त्यानंतर इथं पहा, याच्यात दोन नोझल आहेत, एक तणनाशकासाठी आहे आणि एक सरळवाला नोझल आहे. त्यानंतर एक लाईट, लाईटची कॅपॅसिटी जर तुम्ही पाहाल, बाजारात मी जे पंप पाहिले त्यामध्ये जे कॅपॅसिटी येते त्याची कॅपॅसिटी याच्या कॅपॅसिटी खूपच मोठा फरक आहे. ठीक आहे, हे एक पट्टा राहिला होता आणि हे परत हे एक नोझल येते बा. त्यानंतर एक याला लावायचं झाकण आहे, याला आपल्याला अशा पद्धतीने लावायचं आहे. पहा इथं.
ठीक आहे, हे तुमचं झाकण रेडी झालेलं आहे. आणि याच्यासोबत आणखी नोझल येतात दोन, पहा, म्हणजे ही नळी आहे नोझलची, ॲक्च्युअलमध्ये नळीला लावायचं, आणि हे आहे गन नोझल. या गन नोझलला हे असं अटॅच करायचं आहे. ठीक आहे, हे आता तुम्हाला जनरल लक्षात येतेच मिळाल्यानंतर, याला आपण गन नोझल म्हणतो. तर हे सुद्धा याच्यासोबत मिळते. आता हे झालं आपलं पूर्ण पंप खाली, पंपामधला सगळा माल आपण बाहेर काढला. आता आपण या पंपाचं वजन करूया, किती किलो हे वजन पंप भरते आणि याच्यात बॅटरी टाकलेली आहे पंपात, तर या बॅटरीसह याचं वजन किती आहे ते आपण पाहू. ठीक आहे, 3 किलो 700 ग्राम. आणि हे ज्यावेळेस तुम्ही हे सगळं सामान पकडता आणि हे बॉक्स पकडता, हे सगळं मिळून 4.5 किलोपर्यंत तुम्हाला हे वजन दाखवते. ठीक आहे, तर एवढं वजन याचं आहे. आता तुम्हाला लाईटची मला एक झलक दाखवायची आहे फक्त, की लाईट किती पॉवरफुल आहे ते, कारण पंपासोबत जे मिळणारे लाईट असतात हे शक्यतो बोगसच असतात, मी जे अनुभव घेतला ते पहा. आता हा जर तुम्ही उजेड रात्री जर पाहिला तर खूप जबरदस्त याचा उजेड तुम्हाला दिसेल. ठीक आहे, दिवस असल्यामुळे तेवढं तुम्हाला जाणवणार नाही, परंतु खूप जबरदस्त याचा उजेड पडतो रात्रीच्या वेळेला. सोबत येतं स्प्रे एक चार्जर, 1.7 अँपियरचं हे चार्जर आहे. बाजारात 1.7 अँपियर सांगतात आणि 1.3 अँपियरपर्यंतचे चार्जर तुम्हाला बाजारात मिळतात. याच्यात परत हे पहा, आतमध्ये एक फॅन दिलेला आहे औषध ढवळण्यासाठी, जे तुम्ही कधी पाहिलं नसेल. ठीक आहे, तिथं एक फॅन दिसते, मी बटन दाबून तुम्हाला चालू करून दाखवतो ते कशा पद्धतीने फिरते. म्हणजे याला किती मोटर आहेत? ॲक्च्युअलमध्ये याला 3 मोटर आहेत. 2 मोटर जे स्प्रेयरसाठी काम करते आणि तिसरी जी मोटर आहे तिसरी मोटर तुमचं औषध ढवळण्यासाठी काम करते. अशा प्रकारचं पंप तुम्ही बाजारात अजूनपर्यंत पाहिलं नसेलच, 100% मला गॅरंटी आहे, कारण भारतात अजून हे लॉन्च झालेलं नाही आहे. आणि लिथियम आयनची बॅटरी तुम्हाला मी हे बॅटरी याच्या आधीसुद्धा दाखवली की याचं वजन किती आहे हे मी तुम्हाला दाखवलेलं, खूपच कमी याचं वजन आहे. तर मंडळी याच्यासोबत एवढ्या साऱ्या वस्तू मिळतात, परत एकदा दाखवून देतो. याला 1 2 3 4 आणि 5 प्रकारचे नोझल, ठीक आहे. त्यानंतर एक गन नोझल, म्हणजे 6 प्रकारचे नोझल आपण याला म्हणू. त्यानंतर एक लाईट, LED light, त्यासोबत ह्या तर म्हणा कॉमन ज्या बाबी आहेत 3-4 बाबी ह्या तुम्हाला दाखवून देतो परत एकदा. बेल्ट आहेत, त्यानंतर नळी आहे आणि हे हँडल आहे, सोबत एक चार्जर आहे आणि सगळ्यात आकर्षक आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक बॅटरी आणि त्यामधला जो फॅन आहे तो, ही सगळ्यात फायद्याची गोष्ट तुमच्यासाठी ठरणार आहे भविष्यासाठी. कारण काय होते, ज्यावेळेस तुम्ही औषधं फवारता बरेचदा तुम्हाला सांगितलं मी, तंबाखू खायच्यात आपण पंप भरून ठेवतो, जेवणाच्या वेळेला पंप भरून ठेवतो, कदाचित आपण पंप भरतो आणि पाऊस येते, मग ते औषधं पूर्ण प्रेसिपेट होऊन जातात, म्हणजे सेटल डाऊन होऊन जातात खालच्या तळाला. आणि मग तुम्ही जे फवारता वरचं वरचं पाणी फवारलं आहे त्यांनी मुख्य औषधं खाली बुडत तसेच राहतात. तर त्यामुळे ज्यावेळेस तुम्ही हे औषधं तुम्ही ज्यावेळेस हे फॅन चालू कराल, तुमच्या इच्छेनुसार तुम्हाला ते फॅन चालू करता येते आतमधला, आणि ते पूर्ण औषधं तुमचे ढवळल्या जाईल. म्हणून याचं नाव आपण Agri Power स्टॉर्म ठेवलेलं आहे. आणि एवढ्या फास्ट आणि एवढ्या जबरदस्त ते ढवळल्या जाते की कुठलाच मॉलिक्यूल त्यामध्ये शिल्लक राहत नाही. आणि त्यामुळे तुमच्या पिकावर स्कॉर्चिंग येणे किंवा पिकाचे म्हणजे पिकावर कुठल्या प्रकारचे फायदा न होणे औषधाचा, अशा प्रकारच्या बाबी तुमच्यासोबत होणार नाही. मग हे आपण कशा पद्धतीने ऑर्डर करू शकतो, तर याच्यासाठी तुम्हाला स्क्रीनवर दिलेल्या नंबर जाऊन तुम्ही कॉल करू शकता किंवा वेबसाईटवर जाऊन सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. आणि याच्या व्यतिरिक्त किती रुपयाचं हे पडते, तर हे फक्त पडते तुम्हाला 5000 रुपयाला. तुम्ही हे मागवू शकता कॉल करून किंवा वेबसाईटवरून ऑर्डर करून.